व्यवहार रद्द झाला तरी एकवीस कोटी भरावेच लागणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण. या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही, दोषींवर कारवाई होणारच, फडणवीसांची माहिती. पार्थ पवारांचा कोरेगाव पार्कमधील जमीन व्यवहार रद्द, आरोपांची राळ उठल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. माझे नातेवाईक असले तरी कारवाई व्हावी, अजित पवारांची भूमिका. चोरी केलेला माल रिकव्हर केला तर चोरावरचा गुन्हा रद्द होतो का? राज्य सरकार बनवाबनवी करतंय, अजित पवारांनी राजीनामा देण्याची गरज, अंबादास दानवेंचा व्यवहार रद्द करण्यावरून निशाणा. मंत्री प्रताप सरनाईकांनी दोनशे कोटींची जागा तीन कोटीत घेतली, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. सरनाईकांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेसाठी जागा घेतल्याचा आरोप. आठ डिसेंबरपासून Nagpur आत हिवाळी अधिवेशन. आठ ते एकोणीस डिसेंबरपर्यंत अधिवेशनाचं कामकाज चालणार. विधानभवन सचिवालयाचं कामकाज अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सुरू होणार. उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा नुकसान पाहणी दौऱ्याचा आज चौथा दिवस. Parbhani Jalna दौऱ्यानंतर जालन्यामध्ये पत्रकार परिषद, संभाजीनगरमध्ये सभेनं दौऱ्याची सांगता. सोसायटी काढायची, कर्ज घ्यायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, मंत्री राधाकृष्ण विखेंचं वादग्रस्त विधान. विखेंच्या वक्तव्यानं नवा वाद पेटला. मुंबईतल्या भाजपच्या माजी नगरसेवकांची धाकधूक वाढली. निवडून येण्याच्या निकषावर मिळणार तिकीट. येत्या पंधरा दिवसात भाजपच्या माजी नगरसेवकांच्या कामाचा आढावा घेत रिपोर्ट तयार केला जाणार. युतीच्या पाच वर्षांच्या काळात राज्यात अडीचशे कोटी झाडं लावली जाणार, वनमंत्री गणेश नाईक यांची घोषणा. राज्यात पाच विभागात भव्य रोपवाटिका उभारणार. Nagpur आतील कंत्राटदार पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात. तिजोरीत खडखडाट, सरकारनं थकीत बिलं काढलीच नाहीत. अधिवेशनाच्या तोंडावर पुन्हा आंदोलनाचा इशारा. कोल्हापूरच्या गोकुळचं आता पंचवीस जणांचं संचालक मंडळ. गोकुळच्या निर्वाचित संचालक मंडळाची संख्या एकवीस वरून पंचवीस वर. आगामी निवडणुकीनंतर जम्बो संचालक मंडळ गोकुळमध्ये असणार. पाच हजार निवृत्त बेस्ट कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी आणि अंतिम देयकं मिळालीच नाही. तेवीस हजार कर्मचाऱ्यांपैकी दोन हजार सत्तावीस पर्यंत दहा हजार कर्मचारी निवृत्त होणार. देयकं कधी मिळणार?